मित्रांनो, या ठिकाणी बघा, हे मुलांचा गोळका आहे. या ठिकाणी अं, हे आहेत राजू वाघमारे सर. ड्युटी झाली वाटतं ना तुमची?
हो, आठ चार चार आठ ड्युटी चालू आहे.
हा.
दुपारच्या चारला यायचं आणि संध्याकाळच्या बारा वाजता ड्युटी संपते. आठ तासाची ड्युटी आहे.
तर एवढं पेमेंट परवडत नाही.
एवढे पेमेंट परवडत नाही का? किती पेमेंट किती पाहिजे चव्हाण मामा?
कमीत कमी पंधरा सोळा हजार रुपये पेमेंट द्यावं.
पंधरा सोळा हजार रुपये पेमेंट.
एक बाई निंदा करा, तीनशे रुपये रोजगार घ्या.
बघा मित्रांनो, ह्या दोघांच्या पण ड्युट्या झालेल्या दिसत आहेत या ठिकाणी. पैसे वाढा म्हणून हे दोघे या ठिकाणी तरमळ करत आहेत. तर अवश्य पेमेंट वाढेल किंवा आठ तासाची ड्युटी होईल. अं, चव्हाण मामा, काय म्हणता, आठ तासाच्या ड्युटीला खुश आहेत का तुम्ही?
हो सर, ठीक आहे.
स- समाधानी आहात?
कायद्यानुसार कायद्यानुसार आठ तासाची शिफ्ट आहे.
ओके.
अं, भारत असेल की भारताच्या बाहेर असेल, कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की आठ तासाची ड्युटी असावी.
हा.
त्याच्यामध्ये आठ तास अं, माणसाला दुसरे झोपीसाठी भेटतात, दुसरे आठ तास हे इतर काम करण्यासाठी भेटतात.
हा. ओके.
कामगारासाठी आठ तासाची ड्युटी असावी असे आपल्या भारतीय संविधानामध्ये देखील तरतूद आहे याची.
हा. ओके.
नवीन कंपनी आलेली आहे श्री साई एंटरप्राइजेस, यांच्यातर्फे आठ तासाची ड्युटी आणि बारा बारा हजार पेमेंट भेटत आहे.
ओके. ओके.
सगळं नियोजन आहे, सगळं झालेलं आहे.
नमस्कार.
काय चालू आहे मोरे साहेब, काय चालू आहे?
यांची तक्रार हे आहे. कसं आहे यांचं, यांचा आहे ना बोल, यांना बोलाय,
काय झाले हे? हो का मित्रांनो, आम्हाला घ्या म्हणून हे भांडण चालू आहे त्या ठिकाणी.
यांचं म्हणणे आहे यांना बोलायचं स- कळत नाही, शिवा वगैरे देतात म्हणून यांना कामावरून काढण्याची शक्यता जास्त आहे.
काय बोला तुम्ही, काय आला इकडे?
काहीच नाही, फक्त यांना काढून टाकावे आपलं एवढंच मत आहे.
हा.
काढून जरी टाकलं तर आमचं मन समाधान आहे, कारण का तर सर्व जे आहे सर्वांना मेन मेन म्हणजे कसं आहे, या लोकांना पगार साडे तेरा हजार नको होती, बारा हजारामध्ये हे लोक काम करायला तयार आहेत.
हा. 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 हा.
आठ घंट्याची सुट्टी.
चांगली गोष्ट आहे की. सर, काय गोंधळ लागला इथं दोन तीन दिवसापासून?
काय माहित नाही, नवीन कंपनी आली त्याच्यामुळे. हे बघा सर, हे हे बघू शकता तुम्ही, हे आमचे पोरं असे लाईनवर काम करतायत. हे बघा.
राम राम.
राम राम. तर तुम्ही कसं काम करताय ते काय नाही?
इकडे इकडे लाईव्ह डेमो.
हा, लाईव्ह डेमो. त्याचा आम्हाला ट्रेलर दाखवा सर थोडंफार.
हा सर, सेन्सर काम केलं तर ठीक आहे, नसेल तर ऍक्टिव्ह करून दाखवला.
हा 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 जसं आता ही गाडी आलेली आहे, याचं जर मॅन्युअल होत नसेल तर तुम्ही कसं करता?
झालं.
त्याच्याबद्दल दोन माहिती तरी होईना गेले तर.
पहिला गेलं तर फास्टॅग बाय फास्टॅग म्हणून ऍप्लिकेशन आहे, त्यामध्ये टाकायचा नंबर, सर्च मारायचा, ऍक्टिव्ह दाखवलं.
हा, ते इलिगल आहे का ते याच्यावर Toll नाक्यावरती ते वर टाकायचं?
दुधाचं दुधाचं तुम्हाला सांगितलं की.
हा, ते आहे का ऍक्टिव्ह करून टाकायचं?
इलिगल आणि लिगल काय?
इलिगल आहे का हे? बघा, हे बघू शकता तुम्ही, इथे असं काम करताय पोरं, मेहनती पोरं आहेत इथे. हॅलो सर, तुमचे दोन मत सांगा सर.
आमचे दोन मत काही नाही, आमचे एकच मत असते, सगळ्यांनी चांगलं काम करावे आणि सगळ्यांनी
हा, तुम्ही काय करता? तुम्ही त्यांना बघता का?
आम्ही त्यांना काही बघत नाही.
किती दिवस झाले आंघोळ करायला?
किती दिवस झाला आंघोळ केलं नाही?
आम्ही आम्ही आठ दिवस झाले आंघोळ केलं नाही, आम्ही टोलवरच राहतो.
अ, घरला का जायना गेला होता? घर तर दहा किलोमीटरवर आहे म्हणताय सर.
दहा किलोमीटर नाही, आमचं घर अठ्ठावीस किलोमीटरवर आहे.
अठ्ठावीस किलोमीटर आहे का? अच्छा अच्छा. एका दिवसामध्ये पुड्या किती खाता तुम्ही? ते पुड्या खाणं सोडून द्या, चांगलं राहत नाही सेहतसाठी.
आम्ही पुढे नाही नाही, पुण्याचा कसा विषय आहे ते पर्सनल विषय आहे, ते सगळेजण करतात.
पर्सनल आहे हो, पण तरी पण आमचं मत असं आहे की खाऊ नाही.
खाऊ नये म्हणजे आता ते तुम्ही आम्हाला कशाला सांगायचं आणि आम्ही तुम्हाला कशाला सांगायचं.
सर सांग, बताओ, दो दो शब्द बता दो.
क्या?
काम कब से कर रहे हो यार?
मैं काम आज ही से कर रहा हूँ यार.
हाँ, कहाँ से भाई आप?
मैं यूपी से हूँ.
कब से Toll लाइन में काम करते हो आप?
मैं कभी नहीं किया, यहाँ पे ही KIA.
First time है आपका?
फर्स्ट टाइम है भाई.
तो कैसा लगा यहाँ का माहौल कैसा है?
यहाँ पे बहुत ही अच्छा लगा.
यहाँ के लोग कैसे है?
यहाँ के लोग बहुत ही अच्छे, सुपर.
हाँ, अच्छा, तो यहाँ मन लग रहा है ना आपका यहाँ रहने का?
यहाँ पे मन तो लग रहा है और भी लगा रहा हूँ मैं. बहुत मजा आ रही है, दिल गार्डन गार्डन हो रहा है.
ठीक है. दिल- <laughs>